नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी परमेश्वर रामा घोंगडे, आपली Parmeshwar academy असून मी तुमच्यासाठी इयत्ता नववी भाग 1 सराव संच 4.1 मधील आपले राहिलेले प्रश्न 3, 4, 5, 6, 7, 8 घेणार आहोत. 3 मधले उपप्रश्न आणि पाचव्यातले उपप्रश्न आणि राहिलेले 4, 6, 7, 8. या अगोदर आपण व्हिडिओ बनवलेला असून तो अगोदर बघून घ्या. 4.1 वरील मी मागच्या वेळेस एक व्हिडिओ बनवलेला होता, त्यापैकी हा दुसरा भाग आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोचवा, जेणेकरून याचा त्यांना फायदा होईल आणि तुमच्या ज्ञानातसुद्धा भर पडेल आणि तुमचे पण ज्ञान वाढेल. तुम्हाला जर नवीन व्हिडिओ हवा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जेवढे तुम्ही शेअर कराल तेवढा माझा फायदा होईल आणि मलासुद्धा प्रेरणा मिळेल. तर आपण आपला वेळ न दडवता लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे, पुढील शतमाने संक्षिप्त रूपात लिहा. पुढील शतमाने संक्षिप्त रूपात लिहा. तर काय करायचं, 75 आणि 100 हा जो पहिला प्रश्न आहे तिसऱ्यातला, आपल्याला काय सांगितलं आहे, शतमाने संक्षिप्त रूपात लिहा, म्हणजे 75 रेशो 100. यालाच आपण कसं लिहिणार आहे, तर आपण 75/100. काय करायचं, 75/100 बरोबर. याला काय करायचं, आपल्याला संक्षिप्त रूपात लिहायचं आहे. आता हे शतस्थानी 100 आहे म्हणजे काय झालं, हे शतमान आहे. तर याला संक्षिप्त रूपात लिहायचं, कसं लिहिणार आहे, आता मागच्या वेळी सांगितलं होतं अंशाला आणि छेदाला एकच संख्या शोधायचं. तर कसं करायचं, 25 त्रिक 75, 25 त्रिक 75 आणि 100 कसं होईल, 25 चोक 100. हे 4 25 25 कट झाले तर उरले काय ती 3/4, म्हणजेच काय 3 रेशो 4 म्हणजे 3:4. अशा पद्धतीनं आपले उत्तर मिळेल. दुसरा प्रश्न आहे आपला 44 आणि 100. 44 आणि 100 हे जे शतमान आहे याला आपल्याला संक्षिप्त रूपात लिहायचं आहे. मग आपलं नेहमीप्रमाणे 44 आस 100, याला 44/100, याला आपल्याला काय करायचं आहे, संक्षिप्त रूपात लिहायचं आहे. 25 चोक 100, 25 चोक 100, मग किती चोक, आता 11 चोक 44, 11 चौक 44. आता बघा हे 4 4 कट करून टाकू, काय उरलं आपलं आता इथे 11 आणि 25 हे संक्षिप्त रूप आहे, म्हणून काय उत्तर येईल आपलं इथे काय उरतं 11/25, म्हणून काय लिहू आपण 11 आस 25 म्हणजे 11 रेशो 25 हे आपलं उत्तर आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे आपला, म्हणजे तिसऱ्यातला पहिला, दुसरा आणि तिसरा. तिसरा प्रश्न आहे आपला 6.25%. आता बघा इथे काय आहे 6.25%. आता हे टक्क्याचं काय करायचं, याला आपण काय करू छेदस्थानी आणून घेऊ, म्हणजे 6 दशांश चिन्ह आणि इकडे खाली आल्यानंतर छेदस्थानी 100 झाले. आता पुन्हा पुन्हा काय करायचं, पुन्हा हे 2 दशांश चिन्ह आहे याच्याबद्दल खाली 2 शून्य आणून घ्यायचे आणि हे जे 2 स्थळे डावीकडे सरकवून घ्यायचे, म्हणजे एक दशांश चिन्ह इकडे सरकल्यानंतर खाली इथे 2 शून्य येतील, याच्याबद्दल या अंकाबद्दल 1 शून्य 1 1 2 शून्य म्हणजे याच्याबद्दल 1 शून्य 2 शून्य म्हणजे हे 100 आहे खाली, आणि 2 स्थळं जर डावीकडे सरकले तर इथे 2 शून्य येतील, बरोबर. आता आपल्याला काय करायचं, याला दशांश चिन्हात रूपांतर शतमानी संक्षिप्त रूपात लिहायचं आहे. तर आता बघा 25, आता 625 म्हणजे हा 25चा वर्ग आहे, 625 म्हणजे 25 गुणिला 25 आणि हा 100 गुणिला 100, बरोबर. आता बघा हे 25 आणि गुणिला 100, 25 गुणिला 25 आणि 100 गुणिला 100. आता बघा याचं काय करायचं, याला आपल्याला संक्षिप्त रूप कसं देता येईल तर करायचं. बघा आता हे 25ने जर याला खाली 25 एक 25, 25 चौक 100, असं 25 एक 25, 25 चौक 100. इथे काय उरतं आपलं आता, इथे उरतं आपलं, इकडे लिहितो मी, इथे 1 उरला आणि इथे 4 उरला, 1/4, 1/4, इथे 1/4, 1/4, 1 गुणिला 1, 1 गुणिला 1 आणि 1/4, काय उरलं इथे आपलं 1/4. मग आता पुन्हा बघा 1/4 उरलं, मग आता हे पण 1/4 1/4 सारखं आहे, मग त्याला आपण गुणून घेऊ, एका एक 1, 4 चौक 16. आपलं इथे काय उत्तर मिळालं मग 1 आस 16. याला तुम्ही असं पण करू शकता, ह्याच प्रश्न तुम्ही असं सोडवू शकता. इथे लिहितो मी, सांगतो तुम्हाला, 6 रेशो 25% भागीला 100. तुम्ही याला काय करू शकता, तुम्ही बघा हे दशांश चिन्ह डावीकडे सरकले म्हणजे त्याच्याबद्दल इथे 2 0 आणून घ्यायचं. याला दशस्थानी किती आहे, हे एकक स्थानी किती 5 आहे, याच्या पण एकक स्थानी 5 आहे. मग आपण याला काय करू, तुम्हाला कसोट्या पाठ जर असतील तर याला 5, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 5 असतात ती 5ने विभाज्य असते, मग हे पण 5ने विभाज्य आहे. मग याला जर कधी आपण असं भागलं 5ने, 5 1 5, 5 1 5 1 5 1 5, 7तून 5 गेला उरला 1, मग इथे 1 आणि 2 12, 5 दुनी 10, 10 12तून 10 गेले उरले 2, 2 आणि 5 25, 5 5 25. पुन्हा याला 5ने भागायचं, 5 दुनी 10, उरले किती हे 3 0, बरोबर. मग आता याला पुन्हा 25ने भाग देऊ आपण. आता 25ने 5ने सुद्धा भाग जाईन याला, 5 दुनी 10, 12तून 10 गेले उरले 2, 5 5 5 25, असं पण होऊ शकतं. पण मग याला आता 25ने भाग जाईल, म्हणून आपण डायरेक्ट 25ने भागू. 25 5 25 600, 25 8 200, 25 8 200, उरले किती 80, बरोबर. ह्या 5ने याला भागू आपण अजून पुन्हा, 5 1 5 1 5, 5 1 5, इथे 5 8तून 5 गेले उरले 3, 5 सक 30. म्हणजे बघा काय इथे उरलं गुणोत्तर काय येईल मग 1/6 आले इथे. आता बघा म्हणजे गुणोत्तर, म्हणून आपलं गुणोत्तर काय येईल मग इथे 1 रेशो 5 1 5 1 5, 5 1 5 1 5, 5 इथे भाग द्यायचा आता, 5 1 5 आणि 8तून 5 गेले उरले 3, 3 आणि 0 5 सक 30, म्हणजे काय रेशो आला आपला 1 रेशो 16 असं उत्तर. अशा पद्धतीने सोडवू शकता, म्हणजे भागून गुणून करू शकता, भागून बी करू शकता. इथे 5ने भागलं, 5 1 5, एक 5ला आणि 80ला भागलं, हे काय आलं इथे 5 1 5, इथे 5 1 5, 8तून 5 गेले उरले 3 आणि 0, 5 सक 30. अशा पद्धतीने सुद्धा हे सोडवू शकता. आता पुढचा प्रश्न आहे आपला 52 आणि 100. 52 आणि 100 याचा आपण आता शतमानात रूपांतर करू. तिसऱ्यातला तो चौथा प्रश्न आहे, 52 आणि 100. तिसऱ्यातला आपला काय तो चौथा प्रश्न आहे, तिसऱ्यातला चौथा प्रश्न, तिसऱ्यातला चौथा प्रश्न शतमानात रूपांतर करायचं आहे आपल्याला त्याचं. तर बघा तो कोणता प्रश्न, 52 आणि 100, 52 आणि 100 म्हणजेच काय करायचं आपल्याला 52/100. आता बघा याला इथे 2 आहे, इथे 0 आहे, तर याला आपण काय करू शकतो म्हणजे 52 रेशो म्हणून 52 रेशो 100 म्हणजेच काय 52 100. याला आपण बघा इथे एकक स्थानी काय आहे 2, इथे 0 आहे, मग याला काय जाईल आपला दोनानं भाग जाईल. मग आपण दोनाने भाग देऊ, एकच संख्येने. असं न लिहिता तुम्ही डायरेक्टसुद्धा भाग देऊ शकता डायरेक्ट. हां, बे बे दुनी 4, बे दुनी 4, पाचून 4 गेला उरला 1, बे सक 12, बे पंचे 10, हा उरला 0. पुन्हा बघा इथे 0 आला, इथे 2 आले. याला तुम्ही डायरेक्ट असं डायरेक्ट पण बघू शकता. बे एक बे, बे त्रिक 6, बे दुनी 4 आणि बे पंचे 10. आपल्या इथे काय उरले आता 13 आणि 25 हे संक्षिप्त रूपे, यांना काही कोणत्याच संख्येने भाग जात नाही, म्हणून काय उरलं आपल्या इथे, म्हणून 13 रेशो 25 म्हणजे 13 25 अशा पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. तुम्ही गुणूनसुद्धा सोडवू शकता, गुणाकार करून देऊ शकतात. म्हणजे कसं बघा इथे 100 आहे, या 100ला तुम्ही हेच उदाहरण कसं सोडवू शकता तुम्ही, इथे खाली सोडवून दाखवतो मी तुम्हाला. 52 100 तुम्ही गुणूनसुद्धा करू शकतात. किती चोक 100 होता, 25 चोक 100, 25 चोक 100. मग इथे किती इथे 13 चोक 52, 13 चोक 52, हे 4 कट झाले, उरले काय म्हणजे 13 छेद 25. म्हणजे गुणोत्तर काय आलं आपलं 13 रेशो 25. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, ते गुणोत्तर शतमानाचं रूपात, शतमानाचं गुणोत्तर संक्षिप्त रूपात लिहायचं आहे. म्हणजे शतमानात हे 100 दिलेले. अशा पद्धतीने तुम्ही गुणून बी करू शकता, डायरेक्ट असं भागून बी करू शकता. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीनं तुम्ही तुम्हाला सोडवता येईल ते. आता पुढचा प्रश्न काय आपला पाचवा, <clears throat> तिसऱ्यातला पाचवा काय तो आपला 0.64. हा तुम्ही या बघा चौथा प्रश्न या हे दोन पद्धतीने सोडवलेला आहे हाच प्रश्न, तुम्ही गुणून भागून अशा पद्धतीने सोडवू शकता. पुढचा काय आपला 6 0.64%. काय करायचं पहिले मग अशाप्रमाणे अगोदर घेतला होता आपण तो प्रश्न तिसरा, त्या पद्धतीनं ते टक्के इकडे जर दोन स्थळं सरकले तर काय होईल आपलं हे 64 आणि हे खाली पहिले मी तुम्हाला मांडून देतो. जसं आता हे 0.64 लिहिलं आणि टक्क्याच्याबद्दल हे टक्के म्हणजे काय असतं 100, तिथे 100 लिहिलं आहे बरोबर. आता दोन स्थळं जर डावीकडे सरकलं तर 64 आणि 100. आता हे दोन स्थळं सरकलं म्हणून या 100वर काय करू आपण, हे 2 शून्य आणून घेऊ, दोन घरं हे 2 शून्य स्थळाबद्दल 2 शून्य इथे आणले. आता बघा आता याला काय करू शकतो आपण, गुणून करू शकतो. आता याला गुणून काय करू शकतो आपण, याला 8 8 64 होता, बरोबर आहे, गुणून. आणि हे 10,000 कसे येतील, 100 गुणीला 100 जर केलं तर आपलं काय होतं, 10,000 येतं. बघा आता याला जर समजा आपण आता संक्षिप्त रूप दिलं तर इथे 4 दुनी 8 आहे आणि 4 दुनी 8 4 25, याला 4ने भाग जाईल. पुन्हा याला काय करू आपण, 4 दुनी 4 दुनी 8, 4 दुनी 8, इथे 4 दुनी 8 झालं तर इथे बघा, इथे 4 दुनी 8 केलं, 4 दुनी 8 केलं, 10, 4 दुनी 8 केलं, 10तून 8 गेले, उरले 2 आणि 0, 20, 4 पंचे 20. पुन्हा या 4ने या 100ला जर समजा भागलं, 4 दुनी 8, 4 दुनी 8, 4 दुनी 8, 4 दुनी 8 आणि ते 4 दुनी 4 दुनी 8 केले, 10तून 8 गेले, उरले 2, म्हणजे 2 आणि 0, 4 पंचे 20. बघा इथे 2 गुणिला 20, 2 आणि 25 गुणिला 25, मग यांचा गुणाकार करून टाकायचा. यांचा गुणाकार काय येईल तो आपला बेदुनी 4 आणि 25 आणि 25चा वर्ग काय असतो 625, बरोबर, 625. म्हणजेच काय गुणोत्तर मिळालं आपल्याला 4 रेशो 625. तुम्ही याला अशा पद्धतीनं सोडवू शकता. अजून बघा कसं इथे खाली दाखवतो. आता हे झालं आपलं हे, याला कसं सोडवू शकता. भाग.